अंबरनाथमध्ये भरधाव रिक्षा इलेक्ट्रिक पोलला धडकून झालेल्या अपघातात रिक्षाचालक गंभीर जखमी झाला होता. या रिक्षाचालकाची आठवडाभर मृत्यूशी सुरू असलेली झुंज अखेर संपली असून त्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. मोहम्मद आरिफ सुलेखान शेख असं या रिक्षाचालकाचं नाव असून मागील शनिवारी मध्यरात्री त्याची रिक्षा कल्याण बदलापूर मार्गावर रस्त्यात असलेल्या इलेक्ट्रिकच्या पोलला धडकली होती. या अपघातात शेख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांच्यावर उल्हासनगरच्या मॅक्स लाईफ हॉस्पिटलमध्ये आयसीयूमध्ये उपचार सुरू होते. तिथे मृत्यूशी आठवडाभर सुरू असलेली त्यांची झुंज अखेर शुक्रवारी संपली. यानंतर अंबरनाथच्या रिक्षाचालकांनी भर रस्त्यात असलेले हे इलेक्ट्रिकचे पोल काढण्यासाठी अंबरनाथ पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिले. खांबांमुळे आजवर अनेकदा अपघात झाले असून अनेकांचे बळी गेले आहेत. आणखी किती बळी गेल्यानंतर शासकीय यंत्रणांना जाग येणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे.